आधीच्या मालिकेमध्ये पण एक छान स्टंट्स वगैरे असं वेगवेगळ्या काहीतरी तुम्ही हेलिकॉप्टरमधून तुमची एंट्री झाली वगैरे असं, आणि ह्याच्यामध्ये पण की तुम्ही कॉलेज <laughs> तुम्ही उडी वगैरे मारला, तर पुढे आम्हाला मालिकेत अजून असे स्टंट्स वगैरे काही बघायला मिळणार आहे का?
AI आहे भाई, कुछ भी हो सकता है.
ए काही पण होऊ शकतं खरं.
हा, काय पण होऊ शकतं. मी तर चंद्रावर बिंद्रावर पण घेऊन जाऊ शकतो हिला प्रपोज करताना. You never know.
Wow.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सोनी मराठीवर लवकरच तू भेटशी नव्याने ही मालिका आपल्या भेटीला येते आणि या मालिकेमध्ये पहिल्यांदाच AI या तंत्रज्ञानाचा वापर केला गेला आहे. त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आत्ता आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते subodh bhave आणि shivani sonar आहेत. हाय, नमस्कार, कसे आहात?
हाय हाय, नमस्कार.
त्यामुळे उत्तम
मस्त.
सगळ्यात आधी खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा कलाकृती मीडियावर आणि दोघांचंही मनापासून अभिनंदन, कारण का मालिका विश्वामधली ही पहिली अशी मालिका आहे ज्याच्यामध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय. आपण प्रोमो पाहिला, मला ऐकायला आवडेल की ह्या प्रोमोनंतर घरच्यांची पहिली रिॲक्शन काय होती ज्या वेळेला सुबोध सर तुम्हाला घरच्यांनी ह्या लुकमध्ये बघितलं?
एक्साइटमेंट खूप हाय आहे, कारण माझ्या आईबाबांनी पण पाहिला, मंजिरी आणि मुलांनी पण पाहिला. त्यामुळे मंजिरीचं पहिलं वाक्य होतं की केवढं तंतोतंत तुला त्या काळातलं दाखवलं, कारण तिने तर पाहिलंच आहे मला शाळेपासून. आईबाबांना अर्थातच त्यांनी तर जन्मच दिला मला, त्यामुळे त्या काळातलं मी त्यांना दिसल्यामुळे त्यांना अजून जास्त अरे म्हणजे त्या काळातलं सुबोध परत दिसू शकतो असं त्यांना एकदा झालं. पण डेफिनेटली माझ्या घरी खूपच सगळे एक्सायटेड होते, आनंदी होते, शॉक्ड होते, म्हणजे सरप्रायझिंगली शॉक्ड होते आणि खुश आहेत सगळे की मी परत मालिका करतो त्यामुळे.
आणि शिवानी, जसं तू मगाशी म्हणालीस की तुला ज्यावेळेला कळलं की सुबोध सरांबरोबर तुला काम करायचं आहे, थोडं दडपण आलं होतं, आनंद झालाच होता अर्थात, पण सगळ्यात आधी हे कोणाला सांगितलंस का घरच्यांसाठी हे सरप्राईज ठेवलेलंस प्रोमो येईपर्यंत?
नाही नाही, मी घरी सांगितलं होतं की मी असं असं करतेय आणि माझ्या घर म्हणजे मला बराच काळ गेला ते पचवायला की आपण त्यांच्यासोबत काम करणार आहोत. आणि मी ज्यावेळेस घरी सांगितलं त्यावेळेस त्यांचं असं झालं की खरं, <laughs> त्यांचा विश्वास नव्हता बसला. आणि त्यांचं असं, माझ्या वडिलांना जेन्युनली टेन्शन आलं होतं की हे तुला जमणार आहे का, हे तुला झेपणार आहे का. आणि त्यांचं असं असतं ना, म्हणजे असं नाही की त्यांचा विश्वास नाही आहे की असं नाही, पण म्हणजे मला जे दडपण आलं ना त्याचं त्यांनाही तेवढंच आलं होतं. त्यांना असं झालं की अगं शिवानी जमणार आहे का नक्की. म्हणजे आमच्या शूटच्या पहिल्या दिवशी त्यांनी मला मेसेज वगैरे केला होता दुपारी की ठीक आहेस ना, ओके ना, सगळं व्यवस्थित आहे. म्हटलं हो हो, कोणी काही बोललं नाही ना? म्हटलं नाही नाही, कोणी काही बोललं नाही, सगळं छान आहे, व्यवस्थित आहे. तर येस, तसं आहे. आणि वाटलं खरंच सुरुवातीचे काही दिवस भीती वाटली, पण आता अजिबातच तसं नाहीये. म्हणजे अभिमन्यू सर हे फक्त शो मध्ये खडूस आहेत, ऍक्च्युअल मध्ये नाहीये.
पण सर, तुमची एक ती टॅगलाईन आहे जी खूप गाजते की जगाला श्वासाची नाही प्रेमाची गरज असते, आणि सगळ्यांनाच माहिती आहे की तुम्ही ज्यावेळेस कॉलेजमध्ये होता तेव्हा नाटकासाठी जायचा, तसं तुम्ही आत्ता उल्लेख केलात, आणि तुमचं आणि मंजिरीताईचं आधीपासूनच अफेअर सुरू होतं, तिच्यासाठी तेव्हा असं काही खास काही लाईन होती म्हणजे तुम्ही असं म्हणायचात किंवा हो?
नाही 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 नाही, असली फिल्मी लाईन माझी काही नव्हती.
नाही, काही नाही, नाही नाही.
किंवा असं नंतर कधी असं काही सुचलं आणि असं फिल्मी डायलॉग म्हणतो ना आपण इम्प्रेस करायला वगैरे, असं कधी केलंय? कधीच नाही. <laughs> बरं, आता जर का एक संधी मिळाली काही एक फिल्मी डायलॉग मंजिरीताईसाठी म्हणायची तर काय आवडेल?
हा काय डायलॉग दिला ना त्यांनी, जगायला श्वासाची नाही प्रेमाची गरज आहे.
तुझ्यासाठीच आहे का?
आता ते नवरा बायको म्हणून ती पण मला सांगू शकते ना की जगायला श्वासाची नाही प्रेमाची गरज आहे. तर जगायला
ओ,
शिवानी, तुझ्यासाठी असे आलेत कॉलेज डेजमध्ये असताना फिल्मी डायलॉग्स?
माझे वडील पोलीस खात्यात काम करतात, <laughs> तर माझ्यापर्यंत अशा गोष्टी नाही आल्या. त्यात माझे वडीलही, म्हणजे माझ्या घरातली बरीचशी माणसं मॉडर्नमध्ये होती. मी मॉडर्न कॉलेजमध्ये शिकलेली आहे, त्याच्यामुळे माझी शाळाही तीच आहे. आणि नाही म्हणजे माहिती होतं खूप जणांना की माझे वडील पोलीस खात्यात काम करतात. नाही माझ्यापर्यंत लोकं आली, खरंच नाही आली यार.
आणि प्रोमोतनं आपण अजून एक बघितलं की तो जो काळ होता 1999चा, त्यावेळेला ती टूथपेस्ट ते लाटण्याने काढून हे करायची, वापरायची किंवा तेलाची बाटली उलटी वगैरे. आता प्रेक्षकांना बरेचदा प्रश्न असतो की आता इतके स्टार्स म्हटलं किंवा अभिनेते अभिनेत्री म्हटलं, त्यांच्या घरामध्ये या सामान्य माणसांच्या घरी ज्या गोष्टी घडतात त्या होत असतील का? काय घरात साधारण काय असतं, ह्या गोष्टी घडतात तुमच्याकडे पण?
सगळीकडे होतात, सगळीकडे होतात.
सगळीकडे हो, आजही होतं आणि तेव्हा नाही, अजूनही होतं. हो अगदीच.
साबण एवढा राहीपर्यंत आमच्याकडे वापरतात.
वापरायचा
हो, बॉडी वॉश वगैरे, माझा भाऊ समजा जर बॉडी वॉश वगैरे वापरत असेल तर आम्हाला असं काय जागीरदारी आहे.
थोडं पाणी बिणी घालून जरा उलट करून ठेवायचं,
हो. नाही, सगळं सगळं आमच्याकडे अजून पेस्ट टाकून दिली जात नाही. आमच्याकडे पूर्ण त्यातलं म्हणजे एक क्षार क्षार त्यातला बाहेर येत नाही तोपर्यंत तसंच वापरायचं.
जीव काढेपर्यंत ते वापर. सर, आणि तुम्ही आत्तापर्यंत अनेक वेगवेगळ्या भूमिकांमधून आमच्या समोर आलात, पण ना तो जो एक असा एक अँग्री मॅनचा एक लुक असतो किंवा ती एक जी स्वभाव वैशिष्ट्य असतात ना त्या भूमिकेची, ती ना तुमच्या वेगवेगळ्या भूमिकांमधून ना ती मला कॉमन अशी दिसतात. म्हणजे ते कुलवधूमधला तो नायक असू देत किंवा आत्ता तुला पाहतेरेमधला असू देत आणि आता ही भूमिका असू देत, हा तुम्हाला योगायोग वाटतो का तुम्हाला तशा पद्धतीचा स्वभाव असलेल्या भूमिका करायला आवडतं जास्त?
नाही, तसं अजिबात नाही. कुलवधूमधला जो होता त्याच्यामध्ये श्रीमंतीचा माज जास्त होता. म्हणजे रागीट होता पण त्याच्यात गुरूर होता, गर्व होता आणि श्रीमंतीचा माज होता, पैशाचा माज होता आणि तो माज त्या कॅरेक्टरमध्ये जास्त होता. तुला पाहतेमध्ये अजिबातच असा माज नव्हता. इनफॅक्ट तो जास्त खूप प्रेमळ होता.
प्रेम.
नंतर आपल्याला कळतं की त्याचं काय गणित आहे, पण सुरुवातीला तो जो दाखवला तो अजिबातच माज नव्हता. म्हणजे खूप सगळ्यांशी प्रेमाने बोलणारा, सगळ्यांना आपलंसं करून घेणारा असा तो होता.
पण एक धाक होता त्या भूमिकेत.
धाक. आता अमिताभ बच्चन यांना तू कधी भेटलीस आयुष्यात तर ते अजिबातच रागीट नाही आहेत, पण त्यांच्या कामाचा धाक आहेच ना आपल्यावरती. त्यामुळे ते जर आता आता आपण पटकन उठून उभे राहतोच ना, तर तसं ते कॅरेक्टरच होतं. ती तू केलेल्या कामाचा धाक असतो, तुझा धाक नसतो. त्यामुळे तसं त्याचं होतं. आणि हा असा झालाय, हा असा नाही आपल्याला दिसतंय, मग हा असं का झालाय या प्रश्नांची उत्तर आपण शोधतोय.
आणि जसं अनेकदा असं म्हटलं जातं की एका ना ठराविक वयानंतर नायकाच्या भूमिका किंवा मुख्य भूमिका आपल्याला बरेचदा असं होतं की ती नाही मिळत किंवा अनेक इतर भूमिका आपल्याला मिळतात, पण मला तुम्ही या बाबतीत फार भाग्यवान वाटता, कारण का तुम्हाला फिल्म्समध्ये असू दे किंवा मालिकेमध्ये असू दे, सातत्याने मुख्य नायकाची आणि खूप छान बहारदार अशी भूमिका करायची संधी मिळते. काय सांगाल याबद्दल?
नाही, आनंद आहे. म्हणजे का नाही कुठल्या अभिनेत्याला वाटणार की आपल्याला प्रमुख भूमिका मिळावी, आणि जी माझ्या वाट्याला येते, मी दिग्दर्शक असतो तेव्हा पर्यायच नसतो काही, मी ती माझा स्वतःला मी कास करतो. पण मी जेव्हा दिग्दर्शक नाही आहे तेव्हाही ती माझ्या वाट्याला येते. आणि कदाचित असं असेल की सुरुवातीच्या माझ्या मालिकांच्या आणि चित्रपटांच्या कारकिर्दीत मी जरी प्रमुख भूमिका करत असलो तरीसुद्धा मालिकांमध्ये त्या निगेटिव्ह होत्या. जसं वादळवाटमधला विलन होता किंवा या गोजीरवाण्या घरामधला विलन होता किंवा अवंतिकामधला हिरोईनचा भाऊ होता. तसं चित्रपटामध्ये मी लीड जरी करत असलो तरी त्या सगळ्या चरित्र भूमिका होत्या. म्हणजे त्या अशा टिपिकल हिरो हिरोईनच्या किंवा अशा प्रेमकथा नव्हत्या माझ्या वाट्याला आलेल्या, म्हणजे खूप सामाजिक संदेश देणाऱ्या वगैरे अशा भूमिका माझ्या वाट्याला आल्या होत्या. आता जेव्हा माझं वय ओसरत चाललंय, जेव्हा मी मोठा होतोय, तेव्हा प्रेमकथा माझ्या वाट्याला येत आहेत. तर मला असं वाटतं ओके ठीक आहे, आपण माझी झोळी उघडी आहे, तुम्ही कधीही माझ्या आयुष्यात दान घ्या, मी चालू आहे.
क्या बात. शिवानी, आणि सरांची तर तू अर्थात फॅन असणारच आहेस. आता त्यांना प्रत्यक्ष भेटल्यानंतर आणि प्रत्यक्ष त्यांच्याबरोबर काम सुरू केल्यानंतर त्यांच्यामधली अशी कोणती गोष्ट तुला खूप स्पेशल वाटली किंवा असं कळलं की हां, हे subodh bhave मला नव्याने कळत आहेत आता?
खूप गोष्टी आहेत. एकतर आमचं शूट आत्ताच सुरू झालंय, सो असं खूप वेळ नाही गेलाय की मला एवढं समजेल त्यांच्याबद्दल, खूप कळेल असं नाही झालंय खरं सांगायचं तर. पण एक छोटीशी गोष्ट सांगू का, कोणीही असू दे समोर व्यक्ती, कोणीही, म्हणजे सुबोध सर त्याला ग्रीट करतातच. म्हणजे आपल्याला असं वाटतं ना की नाही कदाचित ह्या माणसाशी नाही बोलणार ते किंवा का बोलतील, असं नाही होत, असं कधीच नाही होत. कोणीही आलं ना समोर तरी ते त्यांच्याशी बोलतातच, व्यवस्थित बोलतात. कुठल्याही वेगळ्या शहरात गेल्यानंतर सुद्धा त्याची चौकशी करतात की हाय कशी आहेस किंवा हाय कसं आहेस, काय कसं आहे, बरी आहेस ना, घरी कसं आहे वगैरे. हे नाही जमत खूप जणांना, मलाही नाही जमत. म्हणजे मला असं पटकन आपण आपल्या आपल्या तंद्रीत असतो आणि मला असं होतं की मनात नाही आहे पण आपण नाही पटकन ग्रीट करत, पण त्यांचं तसं नाही आहे, ते व्यवस्थित लक्ष देतील, चौकशी करतील कसं आहेस काय, माणसं जपता येतात मेन. सो हे आहे.
क्या बात आहे. सर, आधीच्या मालिकेमध्ये पण एक छान स्टंट्स वगैरे असं वेगवेगळ्या काहीतरी तुम्ही हेलिकॉप्टरमधून तुमची एंट्री झाली वगैरे असं, आणि ह्याच्यामध्ये पण की तुम्ही कॉलेज <laughs> तुम्ही उडी वगैरे मारला, तर पुढे आम्हाला मालिकेत अजून असे स्टंट्स वगैरे काही बघायला मिळणार आहे का?
AI आहे भाई, कुछ भी हो सकता है.
ए आहे, काही पण होऊ शकतं खरं.
हा, काय पण होऊ शकतं. मी तर चंद्रावर बिंद्रावर पण घेऊन जाऊ शकतो हिला प्रपोज करताना, you never know.
Wow.
तर प्रपोजचा विषय निघाला तर एक जाता जाता शेवटचा प्रश्न, मंजिरी ताईला प्रपोज कशा पद्धतीने केलेलं, किंवा आता तुमच्या सगळ्या रोमॅन्टिक भूमिका बघून तिची कधी तक्रार असते का की हे माझ्यासाठी केलं नाही किंवा आता हे माझ्यासाठी असं पण काहीतरी करायला पाहिजे?
नाही नाही नाही, मी हे सगळं खोटं आहे. म्हणजे <laughs> खऱ्या आयुष्यात मी खूप मनापासून तिच्यावर प्रेम केलंय, करतो. आणि तिला मी तेव्हा आमच्याकडे ऑटोग्राफ बुक असायची त्या काळात, आणि मी माझ्या एका चुलत बहिणीकडनं तिला ज्या दिवशी मला लिहून द्यायचं होतं ऑटोग्राफ बुक, त्याच्या आदल्या दिवशी बसून मी जवळपास 200-250 ऑटोग्राफ मी वाचले. त्यातले मग 10 निवडले. त्याच्यातला जो सोपा आणि थेट होता तो मी तिच्या ऑटोग्राफ बुकमध्ये लिहिला की sugar is sugar, salt is salt, if I love you what is my fault. <laughs> उगाच आडेवेडे नाही, काही नाही, सरळ थेट.
असं म्हटल्यावर नाही कोण म्हणेल म्हणजे. फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. मालिकेनिमित्त पुन्हा पुन्हा आपली भेट होते आणि सेटवरती मी येईन तेव्हा मला वाटतं मालिका सुरू झाली असेल, त्याच्यामुळे विचारायला खूप वेगळ्या अजून गोष्टी असतील आणि तुमच्याकडे सांगायला खूप किस्से असतील, मला आवडेल ऐकायला. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.